श्रावण श्रावण म्हटला की आनंद आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे असा काठोकाठ भरून ओसंडणारा आनंद श्रावणात आढळतो. या महिन्यात अनेक सणासुदींची नुसती गर्दी असते. श्रावण महिन्यात आपण बरेचसे व्रतवैकल्य, सणवार हे साजरे करत असतो. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. भगवान शिवांना ही शिवमूठ आपण अर्पण करत असतो, त्यांचा अभिषेक करत असतो. भगवान शिवांचे पठण, नाम, स्तोत्र, होम हवन इत्यादी आपण करत असतो. उपवास, व्रतवैकल्ये या महिन्यामध्ये केले जातात. त्याचप्रमाणे या महिन्यात मंगळागौर, नवविवाहित मुली आपल्या माहेरी येऊन मुक्तहस्ताने खेळून गाणे म्हणून जागरण करून शिवपार्वती यांचे पूजन करत असतात, गणपती बाप्पांचे पूजन करतात. या महिन्यामध्ये आपण रक्षाबंधन, नागपंचमी, बैलपोळा असे अनेक सण साजरे करत असतो. तर या महिन्यामध्ये आपल्याला सत्यनारायण सुद्धा करायचा असतो. त्याच महिला ह्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही करत असतात. तर या महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारची सत्यनारायण पूजा करायची आहे, ज्या प्रकारची आपण नेहमी करत असतो. मात्र आपल्याला या महिन्यामध्ये एक, सात किंवा मग एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा प्रकारे सत्यनारायण करायचा आहे. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जसं जमेल तसे आपल्याला हे सत्यनारायण करायचे आहे. नमस्कार, मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक, पाच, सात, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये ओम नमो नारायणा नक्की लिहा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही सेवा आपण का करावी? आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी राहावी, आपल्या घरामध्ये कायम शांतता राहावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची अतिउच्च कोटीची अशी ही सेवा आहे. ही सेवा आपण केल्याने लक्ष्मी मातेचा कायम निवास आपल्या घरामध्ये राहील, लक्ष्मी माताची कृपादृष्टी आपल्यावर राहील. यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा ही प्रामुख्याने होते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम वास असतो. भगवान विष्णूंची सेवा केल्याने माता लक्ष्मी त्यांच्या पाठोपाठ आपल्या घरामध्ये प्रवेश करते, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा करणे हे अतिशय प्रिय आहे.
ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा आवर्जून होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी वास करत असते. तर आता सत्यनारायणाची पूजा आपण कशी करायची, तर तर आता पूजा मांडणी कशी करायची, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल अशाच प्रकारची पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. केंद्रानुसार आपण ज्या प्रकारे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला पूजा मांडणी ही घरच्या घरी करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी ही करायची आहे. श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार सत्यनारायण देवतेची पूजा मांडणी कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तरी एकदा नक्की बघा. तर अशा प्रकारची पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहे. उजवीकडील प्रथम सुपारी म्हणजे गणपती बाप्पांचे स्वरूप असते, मधली सुपारी असते ती आपल्या कुलदेवीची असते आणि तिसरी म्हणजे आपल्या डाव्या बाजूची जी सुपारी असते ती वरुण देवतेची स्वरूप असते. तर अशा प्रकारच्या तीन सुपाऱ्यांची मांडणी आपल्याला सत्यनारायण पूजेमध्ये करायची असते. सोबतच बाळकृष्णांची मूर्तीसुद्धा आपल्याला कलशावरती ठेवायची असते. तर आता ही सेवा आपण कधीपासून करायची, तर आता आठ तारखेला शुक्रवारी नारळी पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे, म्हणजेच शनिवारी पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर पौर्णिमेपासून जर आपल्याला संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा सुरुवात करायची असेल तर आपण ती आठ तारखेपासून करावी, कारण सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोष काळातच केली जाते. प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताआधी व नंतर त्याच्यानंतरचे चोवीस मिनिटे या कालावधीमध्ये आपल्याला म्हणजेच प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा ही करायची आहे. ऐश्वर्य, धन, संपत्ती यांचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपा आशीर्वादासाठी आपल्याला घरच्या घरी अगदी साधी सोप्या पद्धतीने सत्यनारायण पूजा ही करायची आहे. तर आपल्याला जर पाच संकल्पयुक्त सत्यनारायण करायचे असतील किंवा मग सात करायचे असतील, अकरा करायचे असतील, एकवीस करायचे असतील, एकावन्न करायचे असतील किंवा मग एकशे आठ करायचे असतील तर ते आपण त्याची सुरुवात आपण आठ तारखेपासून म्हणजेच पौर्णिमेला करायची आहे. तर आता एकशे आठ सत्यनारायण जर आपण म्हटले तर आपल्याला बराच कालावधी लागतो. आपल्याला एकशे आठ सत्यनारायण करणे शक्य होत नाही किंवा एकावन्नसुद्धा करणं शक्य होत नाही. तर आपण पाच, सात किंवा अकरा किंवा मग एकवीस जर आपल्याला इच्छा असेल करण्याची तर आपण हे सत्यनारायण करू शकतो. तर आता हे संकल्पयुक्त सत्यनारायण कसे करायचे? आता ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजेची मांडणी करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सगळी मांडणी करून घ्यायची आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी अगदी प्रदोष काळामध्ये जसं आपण सत्यनारायण पूजेची कथा वाचन करतो त्याचप्रमाणे आपल्याला कथा वाचन करायचे आहे. फक्त सुरुवातीला आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेत असताना आपल्या आपल्याला आपलं गोत्र सांगायचं आहे, नाव सांगायचं आहे आणि आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती भगवान विष्णूंना आपल्याला मनातील इच्छा सांगायची आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपण संकल्पयुक्त पाच, सात, अकरा, एकवीस अशा प्रकारचे सत्यनारायण पूजा हे करू शकतो. आता बऱ्याच महिला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा मांडणी करत असतात. तर आता आपण जर पौर्णिमेपासून या संकल्पयुक्त व्रताला सुरुवात करत असू, आपले प्रत्येक महिन्याचे सुद्धा पौर्णिमेचा सत्यनारायण पूजा ही असतेच. तर अशा वेळी आपण ती सत्यनारायण पूजा या पाच किंवा सात किंवा तुम्ही अकरा करत असाल तर यामध्ये ती सत्यनारायण पूजा धरायची नाही. म्हणजेच आपण जर म्हणजे आपण जर या आठ तारखेपासून पौर्णिमेला पाच सत्यनारायण पूजेचे संकल्प करत असू तर आपल्या प्रत्येक महिन्याची पौर्णिमेची सत्यनारायणाची पूजासुद्धा असणारच आहे. तर ती आपण याच्यामध्ये धरायची नाही. म्हणजे आपण जी सत्यनारायणाची पूजा मांडणी केलेली आहे ती पूजा मांडणी आपल्याला तशीच ठेवायची आहे. मात्र आपण जे संकल्पयुक्त पाच, सात किंवा अकरा सत्यनारायण करणार आहोत त्यामध्ये ही सत्यनारायण पूजा आपल्याला धरायची नाही. म्हणजे तो एक सत्यनारायण पूजा केलेला दिवस आपण सोडून द्यायचा आणि परत एक आणखी सत्यनारायण एक दिवसाचा आपण करायचा आहे. अशा प्रकारे आपले पाच सत्यनारायण किंवा मग सात, अकरा, एकवीस अशा प्रकारचे सत्यनारायण आपण करू शकतो. तर आपल्याला नेहमीप्रमाणेच अशा पद्धतीने सत्यनारायण पूजेची मांडणी करायची आहे. मांडणी करून झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आहे कुलदेवीची, गणपती बाप्पांची आणि वरुण देवतेची. यानंतर आपल्याला रव्याचा प्रसाद भाजायचा आहे. प्रसाद हा आपण थोडाच भाजायचा, कारण आपण जर पाच, सात, अकरा किंवा एकवीस दिवस सतत सत्यनारायण पूजेची पोथी वाचत असू, सत्यनारायण पूजा श्रवण करत असू तर अशा वेळेस आपल्याला प्रसाद हा रोज रोज थोडा तरी करायचाच आहे. तर रोज काय करायचं, अगदी थोडा प्रसाद भाजायचा, कारण हा प्रसाद घरातील व्यक्ती सोडून इतर बाहेरील व्यक्तींना देता येत नाही. हा प्रसाद जो आहे तो कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या व्यक्तीला कुणालाही हा प्रसाद द्यायचा नाही, नातेवाईकांना सुद्धा हा प्रसाद देऊ नये. तर आता ही पूजा मांडणी आपल्याला अशीच ठेवायची आहे. म्हणजे आज पौर्णिमा आहे आणि आपण आज ही पूजा मांडणी मांडलेली आहे, तर ही पूजा जर आपण पाच, सात किंवा अकरा जे काही आपल्या यथाशक्तीने आपण सत्यनारायण करत असू तर तेवढे दिवस आपल्याला ही पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. या पूजा मांडणीला आपल्याला हलवायचं नाही. फक्त आपल्याला रोजच्या रोज नव्याने प्रसाद करायचा आहे. त्यासोबतच आता जर तुम्ही एकवीस एकावन्न असे सत्यनारायण करत असाल तर अशा वेळी आपला जे धान्य आहे तर ते खराब होऊ शकतं. तर ते आपण वेळोवेळी तपासून घ्यायचं आहे, धान्याकडे बघायचं आहे, त्याला कीड वगैरे लागू देऊ नये. आणि आपण जर पाच किंवा एका दिवसाचं किंवा सात दिवसाचं जरी केलं तरी त्या धान्याला काहीच होत नाही, ते खराब होत नाही. तेव्हा मात्र त्याला बघण्याची एवढी गरज भासत नाही. तेव्हा आपण ती पूजा जी आहे ती तशीच ठेवायची, त्याला अजिबात हात लावायचा नाही. फक्त रोजच्या रोज आपल्याला बाळकृष्णांना गंध, फूल, अक्षदा हे वाहायचं आहे. आता हे संकल्पयुक्त सत्यनारायण करत असताना शक्यतो आपण परान्न टाळावे. बाहेरील कुठलेच काहीच पदार्थ आपण खायचे नाही. घरातील सात्विक अन्नच आपण घ्यायचे आहे. आता आपण जर संकल्पयुक्त ही सत्यनारायण पूजा करत असू तर आपल्याला बाहेरगावी जाणे टाळायचे आहे. आपण जर एखाद दिवसासाठी कुठं बाहेर जात असू तर सकाळी जात असू आणि संध्याकाळी जर आपल्याला घरी यायचं असेल तर अशा वेळेस बाहेर गेलं तरी काही हरकत नाही, फक्त बाहेरचं परान्न आपण टाळायचं आहे. आणि घरी आल्यानंतर आपण आपली जी काही आपली पूजा आहे, पोथी वाचन करायचं आहे तर ते आपण घरी आल्यानंतर करू शकतो. आपल्याला जर सुतक, विटाळ काही कुठली अडचण असेल तर अशा वेळेस आपण हे दिवस टाळायचे आहे, म्हणजे हे दिवस जाऊ द्यायचे. आणि ज्यावेळेस सगळं मोकळं होतं म्हणजे आपल्याला सुतक वगैरे असेल तर सुतक फिटल्यानंतर जेव्हा आपण पूजेला वगैरे सुरुवात करतो तर त्यावेळेस आपण ही संकल्पयुक्त सत्यनारायणाची पूजा करायला सुरुवात करायची आहे. आपल्याला जर आता सत्यनारायण पूजा करणे शक्य होत नसेल तर आपण नंतर सुरुवात केली तरी देखील चालेल. अगदी गणपती बाप्पा बसलेले असताना सुद्धा आपली सत्यनारायण पूजा आली तरीही काहीच हरकत नाही. भाद्रपद महिन्यामध्ये सुद्धा आपण हे संकल्पयुक्त सत्यनारायण केले तरीही चालते, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारचे साधे सोपे असे हे व्रत आहे, साधी सोपी अगदी पूजा आहे. अशा प्रकारची पूजा मांडणी, अशा प्रकारचे व्रत आपण हे पौर्णिमेपासून करायचे आहे. आणि अगदीच आपल्याला पौर्णिमेला नाहीच जमलं तर नंतर केले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आपले संकल्पयुक्त सत्यनारायण संपल्यानंतर त्या पूजेमधील जे गहू तांदूळ आहे आपण घेतलेले तर ते आपले जे काही वापरायचे धान्य असते त्या धान्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे, कारण यामुळे धान्याचे दोष नाहीसे होतात, सोबतच ते पवित्र होते. म्हणून दर पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायण पूजन हे केले जाते. तर अशा प्रकारचे सत्यनारायण पूजन हे आपण आवर्जून करावे. या विधीमुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते, धनधान्य आपल्याला पुरते, त्यासोबतच आपली आर्थिक स्थिती जी असते ती सुधारते.
आता रोजच्या रोज आपल्याला पूजा मांडणी हलवायची नाही, मात्र बाळकृष्णांना आपल्याला गंध, फूल, अक्षदा हे अर्पण करायचे आहेत. सोबतच खाली ज्या तीनही सुपारी आहेत, गणपती बाप्पांचे प्रतीक, कुलदेवतेचे प्रतीक आणि वरुण देवतेचे प्रतीक, तर यांनासुद्धा आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा हे फुलं अर्पण करायचे आहे. त्यांना धूप, दीप हे ओवाळायचं आहे. शिऱ्याचा प्रसाद हा आपल्याला रोजच्या रोज थोडा का होईना हा तयार करायचा आहे. त्याचप्रमाणे दररोज आपल्याला आपल्या दिंडोरी प्रणित सत्यनारायण पूजन पुस्तिका जे आहे तर त्यामधील सर्व अध्याय हे पठण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारचे साधे सोपे संकल्पयुक्त सत्यनारायण आपण या महिन्यामध्ये आवर्जून करा. बघा, आपल्या घरी असलेले अन्न व धान्य यांचे पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजले म्हणजेच त्याचे पूजन केले तर त्या पैशाचे आणि त्या धान्याचे सर्व दोष जे आहे ते नाहीसे होत असतात. त्याचप्रमाणे या पूजेमधील जे पैसे धन असते तर ते त्याचप्रमाणे धान्य असते, तर मधील जे धान्य आहे ते धान्यात टाकल्यास, त्याचप्रमाणे पैसात पैसा टाकल्यास त्याला बरकत येते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न जर खाल्ले तर त्यांच्या मनामध्ये पवित्र विचार येऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि आनंदी वातावरण निर्माण होते. तर अशा प्रकारचे हे संकल्पयुक्त सत्यनारायण तुम्ही आवर्जून करा. पौर्णिमेपासून करा, नसेल पौर्णिमेला करणं शक्य होत तर पौर्णिमेच्या नंतर सुरुवात केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आपल्या यथाशक्तीने आपण हे संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करायचे आहे. तर अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.